नमस्कार मंडळी, हे बघा, हे आमचं देवघर आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी देवघर कशा पद्धतीने पूर्ण डीप क्लीन करते आणि माझे जे देव आहेत घरातले ते मी कशा पद्धतीने साफ करते. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेला बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सर्वात आधी मी देव घेतले साफ करण्यासाठी आणि मी देव जे सर्व देव आहे त्यांना पितांबरीने घासून साफ करणार आहे. तर हे बघा, एका वाटीत मी पितांबरी घेतली आणि जे सर्व देव आहेत ते आता मी साफ करत आहे. तर सर्वात आधी मी आमची जे कुलदेवी आहे भवानी, ते त्यांची मूर्ती घेतलेली आहे साफ करण्यासाठी. तर हे बघा, मी ब्रशने आधी पूर्णपणे असं छान घासून घेतलं, त्यानंतर पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर एका साफ कपड्याने पूर्णपणे स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. बाकीचे सुद्धा जे सर्व देव आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने साफ करणार आहे. आधी थोडे ओले करून घ्यायचे त्यांना, नंतर त्यांना पितांबरीने ब्रश लावून घासून घ्यायचे. ब्रशने घासा किंवा हाताने घासा, आपण कोणतीसुद्धा पद्धत वापरू शकतो. इथं मी ब्रशने घासत आहे कारण ब्रशचे कोणे कोणे बरोबर त्या मूर्त्यांच्या कोण्यांमध्ये जातात आणि कोण्यांमध्ये राहिलेली घाण व्यवस्थित पूर्णपणे साफ होत असते. तर इथं जे छोटे छोटे देव आहेत ते मी सोबतच घासून घेते एकट्या आणि नंतर मग त्यांना धुवून पुसून घेत असते. तर इथं माझ्या घरी जे काही काही देव आहे ते खूपच बारीक कोण आहे, ज्यांची जे डिझाईन आहे ते खूप बारीक आहे, त्यामध्ये खूप धूळ बसते किंवा आपण ब्रशने सुद्धा घासून निघत नाही. तर त्या ठिकाणी आपण आपला टाचपिनचा वगैरे कशाचा पण वापर करून किंवा कापडाचा वापर करून व्यवस्थित तिथं क्लीन करून घ्यायचं आहे आपल्याला. कारण काय होतं की जे आपण कुंकू वगैरे जे लावतो ते कपाळाच्या ठिकाणी जे आपण कोरीव काम केलेलं असते मुकुटाचं त्यामध्ये जाऊन बसतात. तर माझ्या इथं तर मी हमेशा हमेशा देव घासत असते, तर ब्रशने साफ केल्याने सुद्धा निघून जात असतात. जर काही जणांचं निघत नसेल तर तुम्ही आपल्या बाकीचे उपाय करू शकतात. हे बघा, आपण बघू शकतात इथं मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती साफ केलेली आहे. फक्त ब्रशनेच मी घासून घेतली तरीसुद्धा माझी मूर्ती किती छान अशी चमकदार दिसत आहे. तर आता माझे सर्व जे देव आहे मी ते हळूहळू घासून घेत आहे. खूप महिलांना प्रश्न पडतात की आपण जे आपले तांबे पितळेचे देव आहेत तर ते आपण पितांबरीने घासायचे आणि जे चांदीचे देव आहेत ते वेगळ्या पावडरने वगैरे घासायचे. तर मी तरी तसा कोणता वापर करत नाही. मी सर्व जे माझे देव आहेत जे ते मी पितांबरीनेच घासत असते आणि जे चांदीचे देव आहेत ते पण मी पितांबरीनेच घासते आणि जे तांब्या पितळचे देव आहेत ते सुद्धा मी पितांबरीनेच घासत असते. इवन आपण बघू शकतात पुढे माझ्या व्हिडिओमध्ये मी जे मार्बलची मूर्ती आहे ते सुद्धा पितांबरीनेच घासलेली आहे. त्याच्या मी तुमच्यासोबत दोन पद्धती शेअर करणार आहे की एक पद्धत वेगळी आहे की ज्या जे मी इथं वापरलेली आहे आणि एक हे पित पितांबरी वापरलेली, अशा दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर हे बघा, आता इथं हे ज्या चांदीच्या पादुका आहे त्या देखील मी साधा पितांबरी लावून ब्रशने घासून घेत आहे. आणि आपण बघू शकतात की किती छान अशा क्लीन त्या निघालेल्या आहेत. आणि हे आमच्या इथं चांदीची भवानी मातेची मूर्ती आहे, ते सुद्धा मी पितांबरी लावूनच घासत आहे. तर इथं फक्त एवढंच आहे की साधा ब्रशने घासून जे पिता देवांवरची जे घाण असते ती निघून जात असते. जे पावसाळ्याच्या म्हणा किंवा खूप दिवस जर आपण नाही घासले तर जे क्लिअर तयार होते ते देवांवरती किंवा भांड्यांवरती वगैरे, ते आपण पितांबरीने घासल्याने साधं आपण थोडंसं सुद्धा क्लीन केलं तरी निघून जात असतात. काही महिलांना असे प्रश्न पडतात की जर आता हे आपण पितांबरीने घासत आहे तरी पण जर देवांचा जो चिकटपणा आहे किंवा असं कारवटपणा आहे तो जात नाही आहे, तर आपण यामध्ये जर डिशवॉश किंवा आपलं डिटर्जंट वगैरे सुद्धा यूज केलं तरी चालतं. माझे देव इथं चिकट नाही आहेत म्हणून मी साधं पितांबरीनेच घासत आहे. जर तुमचे देव निघत नसतील तर तुम्ही त्यामध्ये आपली पितां थोडीशी एक चम्मच पितांबरी आणि थोडंसं अर्धा चम्मच त्यामध्ये डिटर्जंट किंवा डिशवॉश ॲड करू शकता. दोघं मिक्स करून आपल्या देवांना तुम्ही घासून बघा, तुमचे देव एकदम स्वच्छ असे क्लीन झालेले तुम्हाला दिसतील. खूप महिला म्हणतात की जर देव घासायचे नसतात, देवांना असं तुम्ही साफ करायला नको वगैरे, असे खूप मी माझ्यासुद्धा जे काही आजूबाजूचे आहे ते सुद्धा मला असे बोलतात की तू असे का करते, तू ब्रशने घासायला नको, ब्रशने देव घासत नसतात किंवा देवांना असं साफ नाही करायला पाहिजे. तर माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की आपण जशी आपली वैयक्तिक स्वच्छता करतो तशी आपण देवांचीसुद्धा करायला पाहिजे. देव आपण रोज आंघोळ तर घालतोच देवांना, पण आपण जर त्यांना आठ दिवसातून दहा दिवसातून पूर्णपणे क्लीन केलं तर ते सुद्धा चमकदार दिसतात. जसं आपण सुद्धा आपली व्यक्ती स्वच्छता करतोच तसं देवांना करायला काय हरकत आहे. आपण आंघोळ केल्यानंतर वैयक्तिक स्वच्छता केल्यानंतर आपल्याला जसं फ्रेश वाटते तसं देवांनासुद्धा फ्रेश वाटत असेल असं मनात हेतू ठेवून आपण आठ दहा दिवसातून तरी देवांना साफ करायलाच पाहिजे. आणि काही काही महिलांना आळस चढतो, त्या साफसफाई करायच्या वेळेसच देव घासत असतात किंवा पूजा म्हटलं किंवा काही कार्यक्रम वगैरे फेस्टिवल वगैरे असला तरच देव घासत असतात. त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत आहे की थोडंसं डिटर्जंट घ्यायचं, पितांबरी घ्यायची, दोघं मिक्स करायचं आणि देव घासायचं. साफ पण होतात, स्वच्छ पण दिसतात आणि लवकर पण होतात. कारण वेळेवर जर घासायचं म्हटलं तर खूप घाई होते आणि दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत आपण त्या वेळेवरती लवकर ट्राय करू नाही शकत. त्यासाठी ही एक सोपीशी साधीशी सिम्पलसी पद्धत आहे जे आपण हमेशा आणि सर्वजण यूज करतात. हे बघा, आपण बघू शकतात इथं ही गणपतींची मूर्ती आहे जी आता मी साफ करत आहे. तर हा जी माझ्या इथं गणपतीची मूर्ती आहे ती कमळामध्ये बसलेली आहे. तर कमळावर सुद्धा असे कोरीव काम आहे आणि मूर्तीवर सुद्धा कोरीव काम केलेले आहे. तर ती मूर्तीसुद्धा मी साधी ब्रशनेच घासत आहे तरीसुद्धा स्वच्छ निघालेली आहे.
आणि हे बघा, आपण बघू शकतात की हे चांदीची देवीची मूर्ती आहे, ते सुद्धा मी ब्रशनेच घासलेली आहे आणि पितांबरीचाच वापर इथं केलेला आहे. तरीसुद्धा ही मूर्ती छान अशी झालेली आहे. आणि जे मूर्तीचा खालचा भाग आहे तो थोडा जास्त काळवंडतो, तर तिथं थोडं ब्रश जास्त लावायचा आणि नंतर हाताने सुद्धा साफ करून घ्यायचं, म्हणजे मूर्ती छान अशी क्लीन होऊन जाते. हे बघा, आता माझ्या जे मूर्त्या साफ झालेल्या आहेत करून. आता मी दोघांची आंघोळसुद्धा करून घेतलेली आहे. आता स्वच्छ कपड्याने कॉटनच्या मी सर्व देव पुसून घेतले आणि आता जे जे सर्व देव पुसून झालेले आहेत त्यांना थोडा वेळ असेच राहू देते, म्हणजे जेणेकरून त्यांचा थोडासा ओलावा राहिला असेल तो निघून जाईल. आता मी गजानन महाराजांची मूर्ती साफ करायला घेत आहे. आमच्या इथं गजानन महाराजांची मार्बलची मूर्ती आहे, तर ते मी आता इथं साफ करत आहे. आपण बघू शकतात ही गजानन महाराजांची मार्बलची मूर्ती ही सुद्धा मी पितांबरीने साफ करत आहे. तर जे टिळ्याचं ठिकाण असतं, जे म्हणजे कपाळावरती आपण टिळा लावतो तिथं कुंकू वगैरे लावून थोडी ती मूर्तीवर कुंकवाचे डाग पडलेले आहे, ते सुद्धा हमेशा हमेशा जर आपण पितांबरी लावून जर घासून काढले तर ते सुद्धा पुसट होत जातात. आणि इथं मी ब्रशचाच वापर करत आहे, कारण कानेकोपरे ब्रशने व्यवस्थित निघतात, तर मी ब्रशनेच पूर्ण मूर्ती साफ करून घेते. सोबतच हाताने सुद्धा असं पितांबरी पूर्ण मूर्तीला लावून घासून घेत आहे. मूर्तीची जे कानेकोपरे असतात त्यामध्ये जास्त धूळ बसते आणि जास्त खराब होतात. सोबतच जो खालचा भाग असतो, जो जिथं समजा आपण आता हे गजानन महाराजांची मूर्ती आहे तर इथं आम्ही गजानन महाराजांना शाल यूज करतो कपडे म्हणून, तर ते जेवढा भाग शालीने झाकलेला असतो तेवढा जास्त खराब होत नाही, पण जो बाकीचा भाग असतो तो खूप खराब होतो. तर जर खालचा भाग आहे मूर्तीचा तो जास्त खराब होत असतो. पण मी हमेशा हमेशा घासत असल्या कारणाने इथं पण आपण बघू शकतात की मूर्ती छान दिसत आहे. तर खालचा जो भाग आहे तो थोडा चिकटसुद्धा होत असतो, कारण आपण तिथंच दिवा वगैरे आणि साखर वगैरे जे दे देवासमोर प्रसाद वगैरे ठेवतो, त्या कारणाने आपले हातसुद्धा गजानन महाराजांच्या मूर्तीला खालच लागतात, कारण आपण नमस्कार वगैरे करतो. तर आप जे खालचा भाग आहे तो थोडा आपण साबण वगैरे लावून किंवा डिटर्जंट किंवा जे पण आपल्याला समजा ते काढायचं असेल चिकटावा, त्यासाठी आपण यूज करायचं आहे. हे बघा, इथं माझी जी गजानन महाराजांची मूर्ती आहे ती छान अशी पितांबरीने घासून झालेली आहे. तर आता मी त्या आंघोळसुद्धा घालून घेतली, पाण्याने छान अशी धुवून घेतलेली आहे मूर्ती. आता कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे. कानेकोपरे व्यवस्थित पुसून घ्यायचे, कारण या दिवसाचं थोडंसंसुद्धा ओलावा राहिला तर तिथं बुरशी लागते, लवकर बुरशी लागते. आपण जर रोजसुद्धा साफ करत असलो तरीसुद्धा बुरशी लागण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण यावर्षी खूप पावसाळा चालू आहे, त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट कोरडी ठेवायला पाहिजे. त्यासाठी मी गजानन महाराजांची मूर्ती कानेकोपरेसहित व्यवस्थित अशी साफ करून घेतली.
ए कसं? हो हो बाबा बाबा बस ना. माझे बाबा बाबा.
चावमेव करते का तू बाबाला? हे पिल्लू, बाबा येते तसं चावमेव नाही करत, जे जे करत असतात त्यांच्यासोबत. हा, जे जे करत असतात त्यांना चावमेव नसतं करत बाळा. बाबा आहे की आपले? चाव म्याव नाही करत बाळा, बाबा आहेत ना. चाव म्याव नाही करू. काय बाई, काय बाई, हा द्या द्या द्या.
हे बघा, इथं माझी मूर्ती छान अशी साफ करून झालेली आहे. आणि आता मी तुमच्यासोबत मार्बलचीच मूर्ती साफ करण्याची दुसरी पद्धत शेअर करत आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चम्मच खाण्याचा सोडा आणि दोन चम्मच व्हिनेगर. हे दोघं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला मूर्ती याने साफ करायची. हे पूर्ण जे लि लिक्विड तयार होणार आहे ते आपल्याला मूर्तीवरती टाकायचं आहे आणि हाताने चोळून छान अशी किंवा ब्रशचा वापर करून कानाकोपऱ्यांमध्ये मूर्ती साफ करायची आहे. कारण काही काही मूर्त्यांना तर थोडं जे हे ॲसिड वगैरे असतं यापासून हानी होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण लवकरच साफ करायचं आहे. जर थोडा वेळ राहिलं तर मूर्तीचा कलर जाण्याची किंवा छिद्र वगैरे पडण्याची शक्यता असू शकते. त्यासाठी आपण ही जे लिक्विड आहे लवकरच वापरायचं आहे आणि मूर्ती छान अशी धुवून घ्यायची आहे. या जे लिक्विड आहे याने सुद्धा मूर्ती छान अशी क्लीन होते आणि चमक सुद्धा येते मूर्तीला. मूर्ती छान अशी घासून झाली की तिला साध्या पाण्याने धुवून घ्यायची आणि कोरड्या कपड्याने छान अशी कोरडी पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी मार्बलच्या मूर्त्या साफ करत असते. तर तुम्हाला या दोघांपैकी कोणती पद्धत आवडली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. हे बघा, आपण बघू शकतात माझे सर्व देव साफ करून झालेले आहेत. तर आता आहे नंबर देवघर साफ करायचा. तर हे बघा, आपण बघू शकतात हे आमचं देवघर आहे आणि इथं आम्ही गजानन महाराजांची मूर्ती ठेवत असतो. इथला तर मी सर्व सामान काढून घेते, जे कपडे वगैरे सुद्धा होते देवांचे ते सुद्धा काढून भिजत घालते थोडा वेळ. थोडंसं मी निरमा पावडरमध्ये भिजत घालते, नंतर धुवून काढत असते. आणि आता जे देवघर आहे ते आधी कोरड्या कपड्याने पुसून घेते, नंतर मग साबणाचा वापर करून आणि घासणीचा वापर करून घासून घेणार आहे. हे बघा, कारण जे दिवा वगैरे लावतो, रांगोळी काढतो आपण, तिथं रांगोळीचे जे कलर असतात त्याचेसुद्धा डाग पडलेले आहे आणि दिव्याच्या ठिकाणीसुद्धा थोडंसं चिकटावा येतो, तोसुद्धा मी घासून घेते. आणि आमचं जे देवघर आहे ते किचनमध्येच आहे, त्यामुळे किचनमध्ये आपण जे स्वयंपाक वगैरे करतो त्याचीसुद्धा त्यावरती किचनमध्ये थोडंफार ह्युमिडिटीमुळे चिकटावा येतो. तो जे मंदिर आहे त्याच्या बाहेरच्या भागावरती थोडाफार चिकटावा जाणवतो. त्यामुळे मी जे द बाहेरचा भाग आहे तो छान असा ब्रशने किंवा घासणीने घासून घेत असते साबण लावून आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पूर्ण मंदिर छान असं पुसून घेत आहे. मला लहानपणापासूनच देवाची खूप आवड आहे. मी उपवास वगैरे सुद्धा खूप करायची आणि देवाची साफसफाई, देवाचे पारायण वगैरे खूप करायची. तसंच शचीलासुद्धा आहे. शचीलासुद्धा आतापासूनच खूप देवाची आवड आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितलंच आधी की ती कशी गजानन महाराजांची मूर्ती घेऊन बाबा बाबा करत पूर्ण घरभर फिरत असते. आणि तिचे आणि आमच्या इथं समजा आम्ही विदर्भात राहतो, अकोला भागात राहतो, तर इकडे गजानन महाराजांना खूप प्रमाणात मानलं जात असतं. प्रत्येकाच्या घरी गजानन महाराजांचे फोटो, गजानन महाराजांच्या मूर्त्या असतातच. तर आमच्या इथंसुद्धा गजानन महाराजांचा फोटोसुद्धा आहे आणि गजानन महाराजांची मूर्तीसुद्धा आहे मंदिरामध्ये. तर आपण बघू शकता माझं पूर्णपणे मंदिर साफ करून झालेलं आहे. तर आता मी तिथं पाट आणि जे कपडे वगैरे धुवून काढलेले होते ते सुकलेले आहेत, ते सुद्धा आता तिथं मी ठेवत आहे. आणि जे पूर्ण म्हणजे स देव आणि मंदिरातलं सामान आहे ते आधी तिथं मांडून ठेवते, त्यानंतर देवांना तिथं ठेवणार आहे. तर हे बघा, मी सर्व जे देवघर वगैरे आहे ते आधी ठेवलं. आणि जे मोठे मोठे देव आहेत माझ्या घरचे, जसे देवीची मूर्ती, गणपती, श्रीकृष्ण, त्यांना कपडे आहेत, त्यांना मी कपडे वगैरे साज वगैरे घालून ड बसवत आहे जागेवरती. आणि बाकीचे छो छोटे छोटे देव आहेत त्यांना कपडे नाही आहे, ते तसेच ठेवत आहे तिथे. तर हे बघा, हे भवानी मातेची मूर्ती आहे. त्या भवानी मातेला सुद्धा आता कपडे वगैरे घालून भवानी मातेला सुद्धा तिथं पाटावरती म्हणजे देव पाट आहे त्यामध्ये ठेवत आहे. त्यानंतर ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. लक्ष्मी मातेला सुद्धा आता कपडे घातले आणि त्यांना सुद्धा आता तिथं ठेवत आहे. त्यानंतर आता ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, शिवलिंग, पादुका, छोटा गणपती, छोटेवाले श्रीकृष्णाची मूर्ती जी आहे त्या मी देवपाटामध्ये ठेवलेल्या आहे. आणि बाकी नंतर जे मोठे देव आहेत जसे श्रीकृष्ण वगैरे ते बाहेर पाटावरती ठेवलेले आहेत, कारण एवढे ते देवपाट छोटं असल्या कारणाने त्यामध्ये बसत नाही सर्व देव. तर जे श्रीकृष्णाची मूर्ती आहे ते मी बाज आहे एक प्रकारची त्याच्यावरती ठेवत आहे. ती जे बाज आहे ते माझ्या मम्मीने मला लग्नामध्ये दिलेली होती अंधण म्हणून, तर त्यामध्ये ठेवलं आहे. त्यानंतर ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये ठेवत आहे. तर आपण सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळातच ठेवायला पाहिजे. तर हे बघा, मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवत आहे. हे मूर्तीसुद्धा मी माहेरून लग्नामध्येच आणलेली आहे. आणि त्यानंतर ही गणपतीची मूर्ती आहे. गणपतीची मूर्तीसुद्धा मी लग्नामध्ये माहेरूनच आणलेली आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे आमच्या इथं इथं पंचधातूची घंटी आहे. ह्या घंटीलासुद्धा खाली ठेवत नसतात, तर त्यासाठी त्या घंटीलासुद्धा आम्ही आसन बनवलेलं आहे. तर आसनावरच घंटी ठेवलेली आहे. त्यानंतर इथं छोटासा चौरंग आहे, त्यावरती दिवा ठेवलेला आहे. दिव्याच्या खालीसुद्धा प्लेट ठेवलेली आहे, कारण दिव्यालासुद्धा खाली ठेवत नसतात, तर त्यालासुद्धा छोट्याशा पाटावर ठेवलेला आहे. त्यानंतर अळणीवर प्रसादाची वाटी, त्यानंतर पाण्यासाठी टी तांब्याचा गडू आणि अगरबत्तीचं स्टँड, असं पूर्णपणे आता माझं देवघर सेट झालेलं आहे. आता आपण गजानन महाराजांची मूर्ती ठेवूया. तर सर्वात आधी इथं आसन ठेवलेलं आहे. आसन व्यवस्थित सेट झालं की आपण त्यावरती गजानन महाराजांची मूर्ती ठेवूयात. हे बघा, हे गजानन महाराजांची मूर्ती ठेवली. त्यानंतर हे गजानन महाराजांची शाल आहे. गजानन महाराजांची शाल व्यवस्थित गजानन महाराजांच्या अंगावरती पांघरून घ्यायची. त्यानंतर इथं मोत्यांची माळ आहे गजानन महाराजांना घालायसाठी, तर ती मोत्यांची माळ घालायची. त्यानंतर गजानन महाराजांना टोप आहे, तो टोप घालायचा. अशा प्रकारे गजानन महाराजांची मूर्तीसुद्धा व्यवस्थित साज शृंगार करून ठेवत असतो. आणि गजानन महाराजांची मूर्ती देवघरात बसत नाही आमच्या, म्हणून आम्ही साईडला ठेवतो. तर तिथंसुद्धा आम्ही गजानन महाराजांसाठी प्यायला पाण्यासाठी छोटासा गडू आणि प्रसादासाठी वाटी आणि ती त्यासोबतच मग गजानन महाराजांसाठी स्पेशल दिवासुद्धा ठेवत असतो. असं गजानन महाराजांचं आणि मंदिराचं पूर्णपणे काम आता माझं पूर्ण झालेलं आहे, पूर्ण cleaning करून झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.